नमस्कार, मी संतोष थोराते. हिवराश्रम अपडेटमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, हिवराश्रम अपडेटच्या माध्यमातून आपण सातत्याने कलाक्षेत्र असो किंवा अ, अभिनय क्षेत्र असो, या क्षेत्रातील अनेक दिग्गजांना आपण आमंत्रित करतो आणि त्यांच्याशी दिलखुलासपणे चर्चा साधतो. तर आज हिवराश्रम अपडेटमध्ये प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शिका, नृत्यगुरू, त्यानंतर एक साहित्यिक म्हणून ज्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली, लघुकथा, पटकथा यांचं लेखन करून या क्षेत्रामध्ये आपलं एक नावलौकिक प्राप्त केलं, अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या अभिनेत्री रेणू श्रीपाद जोशी आपल्या हिवराश्रम अपडेटमध्ये आल्या आहेत. आपण त्यांच्याशी दिलखुलासपणे चर्चा साधणार आहोत आणि एकंदरीत त्यांचा संपूर्ण हा या क्षेत्रातील जीवन प्रवास या मुलाखतीदरम्यान आपण उलगडून दाखवणार आहोत. मॅडम, हिवराश्रम अपडेटमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मॅडम, आपण अ, नृत्य या क्षेत्रामध्ये पद पदार्पण केलं आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रात आपलं नावलौकिकसुद्धा प्राप्त केलं आणि एक अ, या क्षेत्रातून अ, नवीन पिढीला आपण नृत्य शिकवण्याचं कामसुद्धा करता. तर मला पहिला प्रश्न हा विचारायचा की या क्षेत्रामध्ये आपली सुरुवात कशी झाली?
ॲक्च्युली माझं माहेर हे खरंच तर कलेचं माहेरघर आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की माझे आजोबा पेंटर किसनराव रत्नपारखी हे त्यापूर्वीचे खूप उत्कृष्ट चित्रकार होते, गायक वादक होते. तसेच माझे मामा तेही चांगले आर्टिस्ट आहेत. तसेच माझ्या घरामध्ये माझे वडील पूर्वी नाट्यकलावंत म्हणून काम करायचे नाटकामध्ये आणि काही चित्रपटात देखील भूमिका केलेल्या आहेत आणि नंतर ते साहित्याकडे वळाले. तसेच माझा मोठा भाऊ हाही चित्रकार आहे, लहान भाऊ आहे तोही संगीताशी निगडीत आहे. तर थोडक्यात चित्रशिल्प काव्य ह्या ज्या सप्तकला आहेत ह्या पूर्वीपासूनच माझ्यामध्ये नकळतपणे त्याचा प्रभाव होत गेला आणि नकळतपणे मी कलेकडे वळल्या गेले. आणि लहान असताना नाट्यकलावंत म्हणून मी काम केलेलं, एक बालकलाकार म्हणून काम केलेलं आहे. अतिशय चार पाच वर्षाची असेल, अजून मला त्याचं नाटकाचंही नाव लक्षात नाही आहे. तर वयाच्या चौथ्या वर्षीपासून मी स्टेजवर आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होत होत्या, डान्सच्या असू द्या किंवा ॲक्टिंगच्या असू द्या, पण मला ॲक्टिंगपेक्षाही डान्समध्ये जास्त इंटरेस्ट होता. त्यामुळे मी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचे. वेगवेगळे गॅदरिंग असू द्या त्यामध्ये घ्या, किंवा दहावीला असताना एक जाफराबाद महोत्सव होता, त्यामध्ये मी तालुक्यातून पहिली आले होते त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या बातम्या, प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव यायला लागले की माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय बदलून गेला की नाही, कलेच्या क्षेत्रात वेगळं काहीतरी काम करते. तर तेव्हापासून एक नृत्याची पहिल्यापासून आवड निर्माण होत गेली आणि बाकी कलेशी निगडीत असल्याकारणाने तेही कुठेतरी संस्कार होत होते नकळतपणे. बारावी झाल्यानंतर मी औरंगाबादला गेले आणि सलग तिथे तीन ते चार वर्ष असताना नाट्यशास्त्र किंवा डान्स या सगळ्या गोष्टींबद्दलचे पु पुस्तकं हे वाचनात आले, साहित्याचे वाचनात आले. त्यामुळे नकळतपणे एक अभ्यास होत गेला प्रत्येक गोष्टीचा. त्यानंतर हिवराश्रम ठिकाणी यावेळेस मला इथे येता आलं आणि चार ते पाच दिवसानंतरच इथे एक आपल्या आश्रमामध्ये ऑडिशन होतं.
ज्याचे डिरेक्टर होते आपले कृष्णकांत जोशी आणि त्यावेळेस माझी मुख्य भूमिका आणि दोन गाण्याची नृत्य दिग्दर्शिका म्हणून माझी त्यावेळेस निवड झाली होती. त्यानंतर मी शिरपा चित्रपटात केला, ज्यामध्ये मिलिंद शिंदे, प्रेमा किरण, रवींद्र बेर्डे यांच्या समेत मला काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्याकडनं बरंचसं शिकता देखील आलं. पण शिरपा अगोदर रिलीज झाल्याकारणाने माझा शिरपा या चित्रपटाद्वारे या इंडस्ट्रीमध्ये पदार्पण झालं. आणि त्यानंतर वेगवेगळ्या नॅशनल आहे, इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशन आहे, त्यासाठी मी जज म्हणून काम केलं. तर स्वतःही सहभागी झाले फेस्टिवलमध्ये, त्यामध्ये बरेचसे पारितोषिके मिळवले. आणि लॉकडाऊनच्या पिरियड दरम्यान काहीतरी व्यवसायही हवा या बाबतीत, त्यामुळे मी बरेचसे माझे डान्स क्लासेस देखील सुरू केले होते. आणि नकळतपणे मग नृत्याविषयी लेखन असू द्या, परीक्षक असू द्या, हे सगळे मी कामं करत आले. पण पहिल्यापासून नृत्यामध्ये मला पहिल्यापासून फारच इंटरेस्ट होता, त्यामुळे मी नकळतपणे पुढे पुढे घेत गेले.
आपल्याला साहित्यात आपली अभिरुची आहे आणि आपण लघुपटात किंवा चित्रपटातसुद्धा कथालेखन करतात, तर लघुपट आपला नेमका पहिला कोणता लघुपट आहे?
ॲक्च्युली माझा मंथन हा पहिला लघुपट होता, ज्यासाठी मी पटकथा लेखिका म्हणूनही काम केलं. तसेच एक छोटासा रोल देखील केला होता आणि त्याचा सहदिग्दर्शनामध्ये माझा सहभाग होता. आणि त्यानंतर मनोधैर्य जो आगामी येणार आहे चित्रपट, त्याचंही मी पटकथा वगैरे लिहिलेली आहे. आणि साईड बाय साईड माझी एक लघुकथा हा जो प्रकार आहे तो हाताळण्याची मला अतिशय आवड आहे, कारण की घरातच साहित्यिक वडील असल्याकारणाने तो प्रभाव होताच. आणि कथातंत्र हे आपल्याला चांगलं अवगत आहे, हे जेव्हा मी वृत्तपत्रामध्ये का टाकल्या कथा वगैरे, बरेचसे अनुभव आले त्यांनी रसिकांनी, हां, तर त्या दरम्यान बऱ्याचशा गोष्टी कळाल्या की आपल्यामध्ये म्हणजे कथा लेखन जे तंत्र आहे ते आपल्याला चांगलं जमतं, त्यामुळे मी त्याकडे वळत गेले. आणि आता आगामी माझं एक पुस्तक देखील येणार आहे, जे आता प्रकाशनाच्या वाटेवर आहे.
आपण एक नृत्य दिग्दर्शिका किंवा नृत्यगुरू आहात, तर ग्रामीण भागातील जे काही मुलं मुली आहेत त्यांना या क्षेत्रात यायचं तर नेमकं त्यांनी सुरुवात कुठून करावी असं आपल्याला वाटतं?
ॲक्च्युली मला असं वाटतं, कारण की मी माझ्या अनुभवावरनं सांगते की आपली जी शास्त्रीय कला आहे, म्हणजे कथ्थक, भरतनाट्यम वगैरे ह्या ज्या शास्त्रीय कला आहे ह्या फार पूर्वीपासून चालत आलेल्या आहे, ज्याला महत्त्व अगोदरही होतं, आताही आहे आणि पुढेही असणार आहे, भविष्यात देखील आहे. पण जेव्हा आपण आत्ताच्या मुलांकडे बघतो किंवा त्यांच्या पालकांकडे बघतो, त्यांची एक मेंटॅलिटी चेंज झालेली आहे की ते आता जे काही वेस्टर्न प्रकार आहेत ते अवगत करण्याचा प्रयत्न करत आहेत. चांगली गोष्ट आहे, तुम्ही नवीन काही शिकत आहात, पण मला असं वाटतं की आपण आपली संस्कृती विसरू नये, आपलं जे काही गोष्टी आहेत त्या मागे पडू नये. तुम्ही या गोष्टीसोबतच जर त्याही गोष्टी शिकल्या तर आपण म्हणजे आणखी पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं. पण आजकाल आपण बघतो की बरेचसे रियालिटी शोज आहेत की ज्यामध्ये फक्त एक प्रकारचे स्टंट असतात किंवा एक प्रकारचे इफेक्ट दिले जातात किंवा एक इमोशनल नावाची गोष्ट, एक प्रकारचा तो स्क्रिप्टेड राहतं सगळं ते, तर त्यामध्ये असं वास्तव म्हणून काही राहत नाही. आणि आपले जे सामान्य असतात माणसं त्यांना असं वाटतं की हे सगळं काही रिअल आहे, पण ॲक्च्युअली ते सगळं आभासी आहे. तर मला हेच वाटतं की अगोदर त्यांनी शास्त्रीय कला अवगत करायला हवी, कारण की कुठल्याही नृत्य प्रकाराचा जर का बेस म्हटलं तर तो फक्त शास्त्रीय आहे. मग तुम्ही तो कथ्थक शिकावा किंवा भरतनाट्यम शिकावा, ते तुमच्या आवडीनुसार. पण असं वाटतं की तुम्ही अगोदर शास्त्रीय कला आहे त्याबद्दल तुम्ही शिकायला हवं, त्यामध्येही पुढे जायला हवं आणि त्या प्रकारचं बरंचसं साहित्य आज उपलब्ध आहे पुरातन काळापासून, तेही तुम्ही वाचायला हवं. तेव्हा कुठे तुम्हाला एक प्रॅक्टिकल न होता एक अभ्यासपूर्ण, आपण जे म्हणतो की अभ्यासपूर्ण आपण लेखक आहोत किंवा अभिनय करतोय, तसंच एक नृत्य म्हणून पण तुम्ही ते अभ्यासपूर्ण जर सादर केलं तर त्याचा खूप काही प्रभाव होऊ शकतो. जसे आजकालचे आपले पूर्वीचे पंडित बिरजू महाराज ते होऊन गेलेत, बरेचसे आहेत भरतनाट्यममध्ये वगैरे, तर त्यांनी खूप काही करून ठेवलं आहे. तर त्यापैकी आपणही काहीतरी करू शकतो या दृष्टीने विचार व्हायला हवा. फक्त हे नको की रियालिटी शो एक दोन चार मिनिट आपण फेमस होणार, नंतर मागे पडणार. कारण की बरेचसे आपण बघितले की तीन महिन्यासाठी येतात, चौथ्या महिन्यात कोणीही दिसत नाही. तसं व्हायला नको. तर ती कला अवगत करणे आणि ती शेवटपर्यंत टिकवणे हा आपला ध्यास असायला हवा असं मला वाटतं.
आपण साहित्य प्रकारात लघुपट लघुपट पटकथा असो किंवा कथा हे ह्या हे प्रकार प्रामुख्याने लिहिता, तर ह्या साहित्य क्षेत्रात येण्याची आपली यामागची प्रेरणा नेमकी?
ॲक्च्युली माझे वडील बबन महामुने हे गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून साहित्यिक म्हणून काम करतायत. त्या दरम्यान जेव्हा मी लहान असायचे तेव्हा वृत्तपत्र, दैनिक, मासिकं हे घरात असायचेच. त्यामुळे ते वाचत असताना आपण लहान मधात लुडबुड म्हणून कोणतंही पुस्तक घे, वाचण्याचा प्रयत्न कर. बऱ्याच वेळा तर असं व्हायचं त्यातला अर्थही कळत नव्हता, पण लहानपणापासून वाचनाची आवड निर्माण झाली. आणि त्या दरम्यान पप्पाचे बरेचसे साहित्यिक मित्रवर्य होते जे घरी नेहमी यायचे, तर त्यांच्या मुलाखती असू द्या किंवा त्यांची चर्चा असू द्या, ती नेहमी कानावर पडायची. आणि जेव्हा मग एखादी गोष्ट आपण खूप काही अभ्यास करतो किंवा वाचनात येतो, पण ती नकळत का नाही कागदावर यायला एक सेकंदही लागत नाही. त्याच बाबतीत माझंही तसंच झालं. दोन हजार सोळापासून मी खऱ्या अर्थाने कथालेखन या तंत्राकडे वळाले आणि तिथून पुढे मग बऱ्याचशा कथा लिहित गेले, पटकथेचा अभ्यास करत गेले. फक्त कविता मला आवडतात, पण असं वाटतं की तो माझा पिंड नाही. त्यामुळे प्रत्येक लेखकाने किंवा साहित्यिकाने हे जाणून घ्यायला हवं की आपलं नक्की पिंड कोणता आहे. सर्वजण कविता लिहित आहेत म्हणून आपणही कविता लिहायचीच आहे असं नाही आहे. जोपर्यंत तुमचं आतून येणार नाही आणि ते कागदावर उमटत नाही तोपर्यंत तुम्ही चांगले साहित्यिक व्हाल किंवा लेखक व्हाल असं मला वाटत नाही.
मला आपल्याला हा प्रश्न विचारायचा की आपण नृत्य दिग्दर्शिका आहेत, नृत्यगुरू आहेत, त्यांना सोबत साहित्य क्षेत्रातसुद्धा आपलं लेखन आहे, त्यासोबत आपला एक अजून गुण आहे की आपण एक उत्कृष्ट चित्रकार आहात. तर ह्या सर्व आघाड्यांवर जेव्हा माणूस काम करतो तर खरं तर हे मुळात व्यक्तीत असतं का ते त्यासाठी?
मला असं वाटतं की कुठलीही कला असू द्या, ती किमान एक पर्सेंट तरी तुमच्यामध्ये आतून असायला हवी.
जेणेकरून नाईंटी नाईन पर्सेंट आपण त्याला पॉलिश करू शकू किंवा त्या प्रकारचं शिक्षण जर अवगत केलं तर आपण हंड्रेड अँड टेन पर्सेंट त्यामध्ये उतरू शकतो, असं मला वाटतं. पण पहिली गोष्ट तुमच्यामध्ये ती गोष्ट आतून असायला हवी.
अच्छा, इनबिल्ट.
जसे मा हां जसे माझे आजोबा, मामा, नंतर भाऊ आणि ती कला हळूहळू माझ्यामध्ये उतरली असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा
आणि नंतर मी त्याला प्रत्येक कलेला फक्त एक पॉलिश करत गेले.
अच्छा.
एक पर्सेंट जी होती त्याला फक्त पॉलिश करत गेले. मग ते साहित्य क्षेत्र असू द्या, अभिनयाचं असू द्या किंवा नृत्याचं असू द्या, कुठे ना कुठे ती कला एक एक पर्सेंट माझ्यामध्ये होती असं मला ज्या दिवशी कळालं त्या दिवशी मी त्यावरती सिरियसली काम करायला सुरुवात केली आणि आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मी सारख्याच गतीने काम करू शकते.
आता आपण नृत्य गुरु म्हणून आहात, तर नृत्य या प्रकारात आपल्या आवडीचा नेमका प्रकार कोणता आहे?
ॲक्च्युली कथ्थक, कारण की मला असं वाटतं कथ्थक ही अतिशय अशी कला आहे की जी कोणत्याही आपण त्याला मोल्ड करू शकतो.
अच्छा
जसं आज मी चित्रपट क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, तर कुठली एखादी कविता असू द्या, मग ती मराठीतली असू द्या किंवा हिंदीमधली, संस्कृतमधली, तर कथ्थक अशी गोष्ट की आपण त्याला प्रत्येक प्रकारामध्ये मोल्ड करू शकतो.
अच्छा
आणि त्याच्या द्वितीय जर क्रमांक म्हटला तर भरतनाट्यम. पण बाकीच्या जेवढ्या काही शास्त्रीय कला आहेत त्याचं एक स्वतःचं एक वेगळं अस्तित्व आहे, ज्या आपण वेगळ्या गोष्टीमध्ये मोल्ड नाही करू शकत.
अच्छा.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कथ्थक ही मोल्ड होते, त्यामुळे पण मला त्यामध्ये इंटरेस्ट आहे. आणि एक मुळातून आपण जी गो गोष्ट म्हणतो क्लासिकल, ती मला पहिल्यापासनं बघत गेले. जसे रेखा मॅम आहेत, ज्या एवढ्या दिग्गज कलावंत आहेत, तर तेव्हा ज्या मुजरा करायच्या तर त्यांचे एक्सप्रेशन हे ते मी सगळं लहानपणापासनं फार अगदी पाहत पाहत खूप शिकले. त्यामुळे नकळत मी बाकी कलांपेक्षा कथ्थकडे जास्त वळत गेले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कथ्थक हाच असा प्रकार आहे की तो प्रत्येक जणांनी शिकावा आणि त्यामधनं खूप काही होऊ शकतं. मग त्याबद्दल लेखन असू द्या, आपण स्टेजवर जसं म्हणतो की फक्त कथ्थक सादर करायचं असं काही नाही आहे, त्यामध्ये टेक्निकल बरेचसे विभाग आहे, आपण बरेचसे कलावंत त्यामध्ये देखील जाऊ शकतो. तर प्रत्येकाने फक्त एक परफॉर्मर हा विचार न करता एक कोरिओग्राफर म्हणूनही विचार करता येतो किंवा त्यातलं जे तंत्र आहे टेक्निकली त्या गोष्टी, लाईट्स आहेत, ऐनवेळी समजा सम जेव्हा येतो तेव्हा कोणता लाईट वापरायचा, ह्या जेवढ्या काही गोष्टी आहेत त्याचे एक तंत्र आहे, ते जरी अवगत केलं तरी आपण या क्षेत्रामध्ये चांगल्यापैकी उतरू शकतो.
आपण आता एक यशस्वी नट आहात, त्यानंतर डान्सर आहात, एक लेखक म्हणून आहात, तर हे सर्व यश मिळाल्यानंतर या यशाकडे आपलं पाहण्याचा नेमका दृष्टिकोन काय?
दृष्टिकोन हाच आहे की मला प्रत्येक वेळेस नवीन नवीन काहीतरी गोष्टी शिकायला आवडतात, करायला आवडतात. त्यामुळेच मी नकळत त्या गोष्टीकडे वळू शकले. कारण की बरेच जण असे आहे की ते एका विशिष्ट क्षेत्रातच कार्यरत असतात किंवा त्यामध्ये ते मास्टर असतात. पण माझ्या बाबतीत तसा अनुभव नाही आहे, कारण की मला प्रत्येक वेळेस नवीन नवीन काहीतरी करण्याची इच्छा होते. आणि मला असं वाटतं की तुमच्यामध्ये एकापेक्षा जर चार कला असतील आणि तुम्ही जर त्याला एक फिक्स वेळ दिला की दहा मिनिट आपल्याला ही गोष्ट करायची, वीस मिनिट आपल्याला ही करायची आहे, आणि सातत्याने जर त्याचा तुम्ही रोज सराव करत असले तर मला नाही वाटत की तुम्ही की एका क्षेत्रात नाही तर एकापेक्षा अनेक क्षेत्रात तुम्ही सारख्याच गतीने काम करू शकता. त्यासाठी असं नाही की आपण एका क्षेत्रात काम केलं पाहिजे आणि दुसरीकडे करायचंच नाही, असंही काही नाही. कारण की आज आपण बरेचसे जण पाहतो जे पूर्वी फक्त एक अभिनेते होते किंवा एक डान्सर होते, पण हळूहळू त्यांनी अभ्यास करत करत अशा काही कला अवगत केल्या की आज ते निर्माते झालेत, दिग्दर्शक झालेत किंवा लेखक म्हणून काम करतात, अभिनय पण, म्हणजे चहूबाजूने ते काम करतात. आणि मला असं वाटतं एखाद्या क्षेत्रात तुम्ही जेव्हा चहूबाजूने काम करता तेव्हा तुम्ही कोणतेही जेव्हा काम प्रत्यक्ष करता तेव्हा तुम्ही फार कॉन्फिडंट असता. कारण की आपण जेव्हा अभिनय करत असतो तेव्हा आपल्याला टेक्निकली जर गोष्टी माहीत असल्या तर आपण कॉन्फिडेंटली काम करू शकतो. तसं माझं नृत्याच्या बाबतीत आहे की त्याबद्दल तुम्हाला अभ्यास असेल, बाकीच्या गोष्टी माहिती असेल तर तुम्ही कॉन्फिडेंटली काम करू शकता.
मित्र हो, आज हिवराश्रम अपडेटमध्ये प्रसिद्ध नृत्य गुरु, त्यासोबत एक पटकथा लेखिका, चित्रकार असं अष्टपैलू व्यक्तिमत्व रेणू श्रीपाद जोशी आल्या होत्या आणि त्यांनी आपल्या प्रेक्षकांसाठी त्यांचा संपूर्ण यशाचा जीवन प्रवास उलगडून दाखवला. मॅडम, आपण हिवराश्रम अपडेटमध्ये आलात आणि सुंदर प्रकारे मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं, याबद्दल आपलं सहर्ष आभार.